नमस्कार, मी सीमा क्षीरसागर. माझ्या संस्थेचे नाव आहे Advance Fashion Technology Private Limited. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र, मुंबई उपनगर. 100 दिवसाच्या कृती आराखड्याअंतर्गत टाकाऊपासून टिकाऊ, चिंध्यांपासून महिलांकरता दागिने तयार करणे हा उपक्रम राबवित आहोत. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा बनवायच्या, त्याच्यामध्ये आम्ही ज्वेलरी बनवतो. जसे चिंध्या आहेत, कपडे आपले शिवून झाल्यानंतर जे काही कपडा उरतो तर त्यापासून ज्वेलरी कशी बनवायची, दागिने कसे बनवायचे, हे आम्ही ह्या कोर्समध्ये शिकवतो. तर सगळ्यात प्रथम आम्ही हे पेपर बीड्स, जसं रॉ पेपर असतो त्याचे हे बीड्स बनवले जातात. त्यानंतर त्याला कोटिंग केलं जातं कलरने, जसं गोल्डन कलर आहे, सिल्वर कलर आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे कलर आहेत, जसं हा लाल कलर आहे. तर हे बीड्स बनवायचं आम्ही त्यांना प्रशिक्षण देतो. त्यानंतर त्याच्यापासून दागिने कसे बनवायचे. आता ही खणापासून बनवलेला दागिना आहे, हा हार आहे खणापासून बनवलेला. ही जी ज्वेलरी आहे, हे दागिने पूर्णतः इको फ्रेंडली आहे, कारण ह्याच्यामध्ये हँडलूम फॅब्रिक यूज केलेलं आहे. त्यानंतर हे जे आहे ते आम्ही लाकडापासून बनवतो. त्यानंतर त्याच्यामध्ये जे बीड्स वापरले जातात ते पेपरपासून बनवतात. त्यामुळे पर्यावरणपूरक ही दागिने कसे बनवायचे ह्याचं प्रशिक्षण आम्ही ह्या सेंटरमध्ये मुलींना देतो.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
मेरा नाम रायमीन शेख है और मैं कुर्ला में रहती हूँ. मैं यहाँ पे ज्वेलरी सीख रही हूँ और यहाँ पे ये सिखाया जाता है कि बचे हुए कपड़ों से कैसे ज्वेलरी बनाना। और मैंने ये कपड़े से ये ज्वेलरी बनाया है, ये ज्वेलरी बनाया है और ये ज्वेलरी बनाया है। और मुझे ऐसा लगता है कि मैं खुद का अपना बिजनेस कर सकती हूँ.